या गुढीपाडवा व नववर्षाची करा सुरुवात पलूस शहरातील विश्वासाचं नवं नाव चांगभलं ज्वेलर्स सोबत. तुमच्या सौंदर्याला द्या सोन्याची झळाळी पलूसच्या चांगभलं ज्वेलर्स सोबत. चोख सोन्या चांदीच्या दागिन्यांचे भव्य दालन, आकर्षक सुवर्ण अलंकार योग्य दरात मिळवण्याचे एकमेव ठिकाण चांगभलं ज्वेलर्स, मेन रोड, नागोबा मंदिर समोर, पलूस. प्रोप्रायटर राहुल मोरे.
Hatkanangale Lok Sabha मतदारसंघाचे महाविकास आघाडीचे उद्धव बाळासाहेब ठाकरे उमेदवार सत्यजित बाबासाहेब पाटील सरुडकर यांनी सरुड केंद्रीय शाळेतील मतदान केंद्र क्रमांक दोनशे सदतीस वर सकाळी आठ वाजून चाळीस मिनिटांनी मतदान केले. यानंतर केंद्रावरील निवडणूक आयोगाने लावलेल्या सेल्फी पॉईंटला भेट देऊन प्रसारमाध्यमांना मतदान केल्याचं सांगत बोटावरील अधिकृत शाई दाखवली. मतदान हे लोकशाहीतील पवित्र हक्क असून नागरिकांनी स्वयंस्फूर्तीने मतदानाचा हक्क बजावावा. अधिक अधिक मतदान होईल आणि लोकशाही अधिक बळकट होईल यासाठी नागरिकांनी मतदान केंद्रांवर जाऊन मतदान करावे असं आवाहनही त्यांनी केले. यानंतर मतदानाचा आढावा घेण्यासाठी ते मतदारसंघात रवाना झाले.
मी सत्यजित बाबासाहेब पाटील सरुडकर. मी आता नुकतंच माझं लोकसभेचं मतदान हे या ठिकाणी केलेलं आहे. माझं सगळ्या मतदारांना, सर्व महिलांना, सर्व बंधू भगिनींना माझं नम्र आव्हान आहे की आपण सगळ्यांनी मतदान करावं. कुणी आपलं मतदान चुकू नये. आपली लोकशाही टिकवण्यासाठी सगळ्यांनी मतदान करणं अत्यंत गरजेचं आहे. तर मी आपल्याला नम्र आवाहन करतो की आपण सगळ्यांनी मतदान करावं आणि शांततेमध्ये मतदान करावं, अशा प्रकारची तुम्हाला विनंती करतो.